चुरमुरा येथे वीज पडून एकवीस शेळ्या ठार. उमरखेड तालुक्यातील चुरमुरा येथे आज दिनांक सतरा जून रोजी दुपारी दोन ते अडीचच्या दरम्यान वीज पडून बावीस शेळ्या ठार झाल्या. चुरमुरा येथील घाटोली शिवारात गुराखी समाधान फुलसिंग राठोड हा असंख्य शेळ्या चारण्यास घेऊन गेला असताच दुपारी दोन ते अडीच वाजताच्या दरम्यान अचानक वातावरणात बदल होऊन वीज पडून बावीस शेळ्या ठार झाल्या असून अंदाजे अडीच लाखाचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. वीज पडल्याचे वृत्त कळताच तहसीलदार राजेश सुरडकर घटनास्थळी रवाना झाले असून त्यांनी वीज पडलेल्या ठिकाणची पाहणी करून मृत पडलेल्या शेळ्यांचा पंचनामा करून महसूल गावातील नागरिकांना कोणत्या पद्धतीने नुकसान भरपाई मिळेल हे पाहणे गरजेचे आहे.